श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, राधा अँड पवार फॅमिलीमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहात प्रोटीन प्रीमिक्सचा ओल्या नारळाचा खमंग असा शिरा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओची सूचना मिळवण्यासाठी तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक एक वाटी प्रीमिक्स घेतलेला आहे. तर हे एक वाटी प्रीमिक्स मी एक मोठी वाटी घेऊन त्याच्यामध्ये टाकलेला आहे आणि अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. आता चमच्याने हे सर्व एकजीव करायचं आहे. वरती झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिट हे पीठ भिजत ठेवायचं आहे. आता इकडे पुढची तयारी करून घेऊया. इथे मी एका वाटीमध्ये एक चमचा पाणी टाकलेलं आहे आणि थोडे केशराच्या काड्या टाकलेल्या आहेत. आता हे व्यवस्थित चमच्याने मिक्स करून हे पण भिजत ठेवायचं आहे. तर इथे मी ओलं नारळ घेतलेला आहे. आता हे बारीक किसणीने किसून घ्यायचं आहे. तर हा ओल्या नारळाचा किस मी अर्धी वाटी घेतलेला आहे. आता गॅसवरती कढई ठेवून गॅस चालू केलेला आहे आणि मध्यम करून घेतलेला आहे. कढईमध्ये दीड वाटी दूध टाकलेला आहे. अर्धी वाटी ओल्या नारळाचा किस पण टाकलेला आहे. दूध आणि नारळाचा किस आता उलथन्याने एकसारखा करून घ्यायचा आणि ह्या सर्व मिश्रणाला एक छान अशी उकळी येऊन द्यायची. तर उकळी आलेली आहे दुधाला आणि इकडे हे प्रीमिक्स पण चांगलं भिजलेलं आहे. आणि हे प्रीमिक्स आता उकळी आलेल्या दुधामध्ये टाकायचं. आता हे सर्व मिश्रण उलथण्याने एकसारखं करून घ्यायचं. आणि थोडंसं घट्ट झाल्यावर ह्याच्यामध्ये दोन चमचे साखर टाकायची. आता साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची उलथण्याने. तर आता शिरा तयार होत आहे. तर ह्याच्या कडेने दोन चमचे तूप टाकायचं आहे. आणि हे केशराचं पाणी पण टाकायचं आहे. आणि हे सर्व आता उलथण्याने एकसारखं करून घ्यायचं.
आणि वरती झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट वाफळून द्यायचा हा शिरा. दोन ते तीन मिनिटांनंतर गॅस बंद करून मी कढई खाली घेतलेली आहे. तर वरती झाकण ठेवून थोडा वेळ थंड होऊन द्यायचा हा शिरा. थोड्या वेळानंतर शिरा थंड झालेला आहे. तर ह्या शिऱ्याच्या वड्या पाडून घ्यायच्या, त्याच्यासाठी मी ते एक चौकोनी डब्बा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून सर्व बाजूने लावून घेतलेला आहे आणि आतमधून सर्व बाजूने तूप लावायचं झालेलं आहे. तर आता हा सर्व शिरा मी ह्याच्यामध्ये टाकत आहे. आणि हातावर थोडंसं तूप घेऊन हे सर्व शिरा एकसारखा करून घेत आहे. वरती झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिट मी असंच ठेवत आहे. पंधरा ते वीस मिनिटानंतर तयार आहे आता हा शिरा वड्या पाडण्यासाठी. तर इथे मी आतमध्ये शिऱ्याच्या कडेने व्यवस्थित सुरी फिरून घेत आहे, म्हणजेच हा शिरा व्यवस्थित डब्याच्या बाहेर पडेल. तर इथे प्लेटमध्ये शिरा उलटा करून घेतल्यानंतर छान असा शिऱ्याला चौकोनी आकार आलेला आहे. तर मी इथे शिऱ्यावरती थोडेसे पिस्त्याचे काप टाकत आहे. तर एका वाटीमध्ये मी चमचाभर तुपामध्ये केशर भिजू घातलं होतं ते पण टाकत आहे आणि आता वड्या पाडून घेत आहे. तर अंगणवाडीतील प्रोटीन प्रीमिक्स युक्त ओल्या नारळाची शिऱ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.